Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
अद्धम्म म्हणजे काय? त्यांचा चौथा तर्क असा होता की जर ईश्वर शिव आहे, कल्याणस्वरूप आहे, तर माणूस हिंसक, वध करणारा, चोर, व्यभिचारी, मिथ्या कथन करणारा, चहाडी करणारा, व्यर्थ बडबड करणारा, निंदक, लोभी, द्वेषी आणि विकृत का आहे? या सर्वांचेही निमित्त ईश्वरच असला पाहिजे. शिवस्वरूप कल्याणमयी ईश्वराचे अस्तित्व असताना हे सर्व शक्य आहे काय? तथागतांचा पाचवा तर्क ईश्वराच्या सर्वज्ञ, न्यायी आणि कृपावंत असण्याशी संबंधित होता. कोणी महान सृष्टिकर्ता आहे, तो सर्वज्ञ आहे, तो न्यायी आहे, तो कृपावंत आहे. मग या सृष्टीत एवढा अन्याय का होतो आहे? तथागतांनी विचारणा केली, ज्याला दृष्टी आहे, जो दुःखद क्लेशकारक स्थिती पाहू शकतो, असा ब्रह्मा आपल्या रचनेला सुधारित का नाही? जर तो सर्व शक्तिमान आहे, त्याच्या शक्तीला कोणत्याही सीमा नाहीत, तरीही त्याचे कर क्वचितच कोणाच्या कल्याणासाठी पुढे येतात. त्याच्याद्वारा निर्मित सर्व प्राणीमात्र, संपूर्ण सृष्टी दुःख का भोगीत आहे? तो सर्वांना सुखी का ठेवीत नाही? या सृष्टीत छल, कपट, मिथ्या कथन, अज्ञान, अत्याचार का फोफावत आहे? सत्यावर असत्याचा विजय का होतो आहे? सत्य आणि न्याय यांना पराजित का व्हावे लागते? माझी अशी मान्यता आहे की ब्रह्मा हा असा आहे की ज्याने केवळ असत्याला, अन्यायाला आश्रय देण्यासाठीच ही सृष्टी रचिली आहे. म्हणून हा तुमचा ब्रह्माही अन्यायी ठरतो, अत्याचारी ठरतो. जर सर्व प्राणीमात्रात तो सर्वशक्तिमान ईश्वर विद्यमान आहे, तर जो त्या प्राणीमात्रांना सुखी अथवा दुःखी करू शकतो, जो त्यांना पुण्यकर्म किंवा पापकर्म करण्यासाठी प्रवृत्त करतो, तर असा ईश्वरही पापाने कलंकित होतोच. एकतर मनुष्य त्याच्या आज्ञेप्रमाणे वागत नसावा, अथवा ईश्वर न्यायी वा शिव नसावा, अथवा हा ईश्वर आंधळा तरी असावा.
ईश्वराच्या अस्तित्वाविषयीच्या सिद्धांताविषयी त्यांचा पुढील तर्क असा होता की ईश्वराच्या अस्तित्वविषयक प्रश्नाची चर्चाच व्यर्थ आहे, निरर्थक आहे, निष्प्रयोजन आहे. त्यांच्या मतानुसार धर्माचा केंद्रबिंदू हा मनुष्य आणि ईश्वर यांचे संबंध हा नाही, तर धर्माचा केंद्रबिंदू हा मानवामानवातील संबंध हा आहे. माणसाने माणसाशी कसे वागावे जेणेकरून सर्वच सुखी होतील याचा उपदेश देणे हाच धर्माचा हेतू आहे. तथागत ईश्वराचे अस्तित्व आहे या सिद्धांताचा विरोधी असण्याचे आणखीही एक कारण आहे. ते धार्मिक कर्मकांडाचे घोर विरोधी होते. ते धर्मसंस्कारांचे विरोधी होते. ते कर्मकांड आणि धर्मसंस्कार यांच्या विरोधी होते, कारण त्यांच्या मते यातून अंधश्रद्धा उत्पन्न पावते आणि मिथ्या विश्वास, अंधश्रद्धा ही सम्यक दृष्टीची शत्रू आहे आणि सम्यक दृष्टी ही आर्य अष्टांगिक मार्गाचे सर्वात महत्त्वाचे तत्व आहे. तथागतांच्या मते ईश्वरावर श्रद्धा असणे ही बाब सर्वात भयानक आहे, अतिशय धोकादायक आहे. कारण ईश्वरावर श्रद्धा ही ईश्वराची पूजा आणि प्रार्थना यावर असलेल्या विश्वासाची उत्पत्ती होय. ईश्वराची पूजा आणि प्रार्थना यातून पुरोहितपद उत्पन्न पावते. पुरोहित हा असा दुष्ट बुद्धी आहे की तो मिथ्या विश्वास, अंधश्रद्धा निर्माण करतो. यामुळे सम्यक दृष्टीचा मार्ग अवरुद्ध होतो. ईश्वराच्या अस्तित्वाच्या सिद्धांताच्या विरोधात दिल्या गेलेल्या तर्कापैकी काही व्यावहारिक होते, तर बहुतांश धर्मशास्त्रांशी संबंधित होते. तथागतांना याची जाणीव होती की त्याचे हे तर्क ईश्वराच्या अस्तित्वाच्या सिद्धांतावरील अंधश्रद्धेचा समूळ उच्छेद करण्यास पर्याप्त नाही. याचा अर्थ असा समजू नये की तथागतांनीही अंधश्रद्धा समूळ नष्ट व्हावी यासाठी तर्कच दिले नाही. त्यांनी असा एक तर्क दिला की जो ईश्वराच्या अस्तित्वाच्या सिद्धांतावरील अंधश्रद्धेचा समूळ उच्छेद कराव्यास समर्थ आहे यात शंकाच नाही. हा तर्क तथागतांच्या प्रतीत्य समुत्पादाच्या सिद्धांतात अंतर्भूत आहे. याच सिद्धांताला परस्पर निर्भर उत्पत्तीचा सिद्धांत असेही म्हणतात. या सिद्धांतानुसार ईश्वराचे अस्तित्व आहे अथवा नाही हा काही महत्त्वाचा प्रश्न नाही. तसेच ईश्वराने सृष्टी रचिली अथवा नाही हाही खरा प्रश्न नाही. खरा प्रश्न असा आहे की या सृष्टीच्या रचयित्याने ही सृष्टी कशी रचिली, सृष्टीची निर्मिती कशी केली? या प्रश्नाचे योग्य उत्तर सापडले तर त्याच्या निष्कर्षाच्या परिणामस्वरूप ईश्वराच्या अस्तित्वाच्या सिद्धांतावरील श्रद्धेचे समर्थन होऊ शकेल. महत्त्वाचा प्रश्न असा आहे की काय ईश्वराने शून्यातून, अभावातून सृष्टीची रचना केली?
अथवा त्याने भावातून सृष्टीची रचना केली. अभावातून, शून्यातून काही निर्माण होऊ शकते यावर विश्वास ठेवणे शक्य नाही. जर तथाकथित ईश्वराने भावातून काहीतरी अस्तित्वात होते त्यातून सृष्टी निर्माण केली असेल तर मग ते पूर्वी अस्तित्वात असलेले काहीतरी हे ईश्वराने सृष्टीची रचना करण्यापूर्वीही अस्तित्वात होते, असा याचा अर्थ होतो. याचा अर्थ असा आहे की ईश्वर हा जे पूर्वी काहीतरी अस्तित्वात होते त्याचा रचयिता आहे, असे मानणे शक्य नाही. ईश्वराने कोणत्याही वस्तूची रचना करण्यापूर्वी कोणीतरी काहीतरी रचिले असेल तर ईश्वराला सृष्टीच्या रचनेचे आदी कारण मानता येणार नाही. अशाप्रकारे ईश्वराच्या अस्तित्वाच्या सिद्धांतावरील अंधश्रद्धेचा समूळ नाश करणारा तथागतांचा हा अंतिम पण निर्विवाद तर्क होता. ईश्वर हा सृष्टीचा रचयिता आहे यावर श्रद्धा ही चुकीच्या आणि तर्क दुष्टगृहीतावर आधारित श्रद्धा आहे. म्हणून अशी श्रद्धा असणे म्हणजे अधम्म होय. ही श्रद्धा केवळ असत्यावरील श्रद्धा होय.